खालप गावचा गौरव, एपीआय बाळासाहेब सूर्यवंशी यांचा भव्य सत्कार. खेड्यापाड्यातील शेतकरी कुटुंबात जन्म घेऊन प्रचंड जिद्द, चिकाटी आणि परिश्रमाच्या जोरावर यशस्वी कारकीर्द घडवणाऱ्या बाळासाहेब निंबा सूर्यवंशी यांनी खालप गावाचा व बगडू, तालुका कळवण परिसराचा गौरव उंचवला आहे. एपीआय पदावर कार्यरत असलेल्या श्री सूर्यवंशी यांचा सोमवार दिनांक 28 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता खालप गावात भव्य मिरवणुकीद्वारे जंगी सत्कार करण्यात आला. श्री बाळासाहेब सूर्यवंशी हे कैलासवासी निंबा तुकाराम सूर्यवंशी यांचे नातू असून श्री भाऊसाहेब दादाजी आणि दीपक सूर्यवंशी यांचे पुतणे आहेत. मिरवणुकीच्या वेळी गावातील सुवासिनींनी औक्षण करून स्वागत केले. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला आणि ग्रामपंचायतीमार्फत त्यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर DS आहेर सभागृहात झालेल्या मुख्य कार्यक्रमात त्यांच्या वयोवृद्ध आजी गंगा भागीरथी राहीबाई निंबा सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली सत्कार सोहळा पार पडला. व्यासपीठावर वसाका डायरेक्टर श्री आनंदा पाटील, दगा अण्णा सूर्यवंशी, माजी उपसरपंच बारकू सूर्यवंशी, श्री भिका सूर्यवंशी, रामदास सूर्यवंशी, माणिक सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या पत्नी सौ कावेरी सूर्यवंशी या देखील उपस्थित होत्या. यावेळी माजी केंद्रप्रमुख श्री भाऊसाहेब सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते श्री अविनाश सूर्यवंशी तसेच माजी उपसरपंच श्री भिका सूर्यवंशी यांनी मनोगत व्यक्त करताना बाळासाहेब यांच्या कार्याचा गौरव केला. श्री बाळासाहेब सूर्यवंशी यांनी मनोगतातून त्यांचा प्रवास मांडताना सांगितले, मी लहानपणापासून फार हुशार नव्हतो. केवळ 50% गुण मिळायचे, पण चिकाटीने अभ्यास करून 2015मध्ये MPSC pass केली. 2020मध्ये विशेष सभा पदक, 2021मध्ये पोलीस महासंचालक गौरव, 2022मध्ये अंतरित सुरक्षा सेवा पदक मिळवले. आज मी API पदावर कार्यरत आहे. माझ्या यशामागे फक्त चिकाटी आणि मेहनत आहे. तरुणांनी खचून न जाता सतत प्रयत्न करावेत, यश नक्की मिळेल. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाऊसाहेब बाबाजी सूर्यवंशी यांनी केले, तर आभार प्रदर्शन सामाजिक कार्यकर्ते अविनाश सूर्यवंशी यांनी केले. या कार्यक्रमासाठी रवी काका सूर्यवंशी, राहुल सूर्यवंशी, श्री फुलाजी सूर्यवंशी, सुनील सूर्यवंशी, विकी सूर्यवंशी तसेच ग्रामस्थ आणि हितचिंतकांनी मोलाचे सहकार्य केले. खालप गावासाठी आणि ग्रामीण तरुणांसाठी यश प्रेरणादायी ठरत आहे. S9TV news प्रतिनिधी शरद भाटेवाल, महाल पाटणे.
आणि आता स्थानिक गुन्हे शाखेला काम केल्यानंतर एकंदरीत 10 वर्ष निष्कलंक सेवा कार्यकाळ झाल्यामुळे मी आज API पदापर्यंत पोहोचू शकतो. सांगायचं मला हे आहे की PSI असताना एवढा आनंद झाला नव्हता, एवढा आनंद मला आज झाला. असं वाटतं की आजच मी नवीन निवड झाली काय माझी.
सो बऱ्याचशा गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, जास्त वेळ घेत नाही कारण कौटुंबिक बऱ्याच गोष्टी असतात. सायंकाळची वेळ आहे, वेळेवरती जेवण पण आवश्यक असतात. सर्वजण आपापली काळजी घ्या. नक्कीच माझ्या लायक काय असलं तर मला नक्कीच फोन करा. फक्त खालप जरी एवढं सांगितलं माझ्यासाठी पुरेसं आहे. माझ्या आईची परत एकदा आठवण घेतो, तिला नमस्कार करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.